तर आज दिनांक सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोज शनिवारला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सितेपार या ठिकाणी आपण प्रश्नमंजुषा ही स्पर्धा घेत आहोत. तर मी तुम्हाला डॉक्टर विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल प्रश्न विचारेन आणि ज्याचं उत्तर तुम्हाला येते त्याच विद्यार्थ्याने हात वर करायचे आहे आणि पटकन उत्तर द्यायचे आहे. जो विद्यार्थी जास्तीत जास्त उत्तर देईल आपण त्याला पारितोषिक देणार आहोत. तयार आहात तुम्ही सगळेजण? तयार आहात का?
Yes sir.
Very good. चला सुरू करून. हां, तर पहिला प्रश्न, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म केव्हा झाला? हा, हिने हात वर केलं पण आधी जवळून घे.
चौदा एप्रिल अठराशे एक्याण्णव रोजी.
छान, टाळ्या होऊ द्या अनुष्कासाठी. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवला झाला होता. दुसरा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोणत्या गावी झाला होता? श्री
डॉक्टर रत्ना डॉक्टर रत्ना बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म मध्य प्रदेश येथे झाला होता.
नाही. हा हा,
सर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म महू इथे झाला होता.
Very good. कोणत्या ठिकाणी झाला होता? महू या ठिकाणी. ज्ञानेश्वरीचे उत्तर बरोबर आहे. आता मला सांगा, महू हे गाव कोणत्या राज्यात आहे?
मध्य प्रदेश.
हा, मध्य प्रदेश. हिनं आधी उत्तर दिलं, छान. कोणत्या राज्यात आहे?
मध्य प्रदेश.
मध्य प्रदेश. मला सांगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी P H D P H D ही पदवी कोणत्या विद्यापीठातून घेतली? P H D. हा,
कोलंबिया.
कोलंबिया विद्यापीठ. अगदी बरोबर आहे उत्तर. टाळ्या होत्या तिच्यासाठी. कोलंबिया विद्यापीठ कोणत्या देशामध्ये आहे? कोलंबिया विद्यापीठ कोणत्या देशात आहे? हा, पटकन. हा,
अमेरिका.
अमेरिका. कोणत्या देशात आहे? अमेरिका या देशात आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पी एच डी ही पदवी कोलंबी विद्यापीठातून घेतली आणि आजही त्या विद्यापीठामध्ये बाबासाहेबांचा एक पुतळा उभारण्यात आला आहे आणि त्या ठिकाणी खाली लिहिलं आहे सिम्बॉल ऑफ नॉलेज. त्याचप्रमाणे युनोने त्यांची जयंती म्हणजे चौदा एप्रिल हा दिवस नॉलेज डे म्हणून संपूर्ण जगामध्ये साजरा करण्यात येतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, D S C D S C ही पदवी बाबासाहेबांनी कोणत्या विद्यापीठातून घेतली? D S C. आठवा.
हा सांग.
लंडन.
हा बरोबर. लंडन.
London school of
काय आहे पुढच्या? हा हा ही सांगत आहे Anushka.
London school economy.
London school of economics. आता लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स हा विद्यापीठ कोणत्या देशामध्ये आहे?
England.
जोरात सांग.
England.
England या देशात आहे. कुठं आहे? इंग्लंड.
England.
आणि डी एस सी बद्दल तुम्हाला सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी डी एस सी ही पदवी एकोणीसशे तेवीस ला घेतली. पी एच डीच्या नंतर जो आहे डी एस सी ही पदवी भेटते, तिच्या सहा ते आठ वर्ष लागतात. किती वर्ष लागतात? सहा ते आठ वर्ष. परंतु बाबासाहेबांनी ती पदवी फक्त दोन वर्ष तीन महिन्यामध्ये घेतली. आणि आता एकशे दोन वर्ष झाले, जगातल्या कोणत्याही माणसाने ती पदवी घेतलेली नाहीत, कुणालाच ती पदवी मिळालेली नाही. म्हणजे फक्त बाबासाहेब एकमेव एकमेव आहेत आणि ते आपल्या भारतातील आहेत की त्यांनाच डी एस सी ही पदवी मिळालेली आहे. त्यानंतर मला सांगा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न पुरस्कार कोणत्या वर्षी देण्यात आला? भारतरत्न. हा
एकोणीसशे सत्तावीस.
नाही. हा
एकोणीसशे वीस.
नाही. हा
अठराशे नव्वद.
नाही. बात जो अरे नाही.
एकोणवीसशे बत्तीस.
हा
एकोणीसशे नव्वद.
हा एकोणीसशे नव्वद. बाबासाहेबांच्या मरणाच्या नंतर एकोणीसशे नव्वदला मरणोत्तर त्यांना भारत सरकारने भारतरत्न हा पुरस्कार दिला. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं निधन केव्हा झालं? निधन केव्हा झालं? कोण सांगेल? तारीख तुम्हाला माहित आहे आजचीच आहे. वर्ष कोणता होता? मी सांगू?
बारा.
नाही. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न. आणि बाबासाहेबांनी एकोणीसशे छप्पन ला चौदा ऑक्टोबरला कोणत्या धम्माची दीक्षा घेतली? हा
बौद्ध धम्माची.
बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. कोणत्या ठिकाणी घेतली? हा नागपूर या ठिकाणी.
नागपूर.
व्हेरी गुड, खूप छान उत्तरं दिले तुम्ही. आणि सर्वात जास्त उत्तरं अनुष्काने दिली. अनुष्का उभी हो. अनुष्कासाठी टाळ्या होऊ द्या जोरदार. आणि अनुष्काला आपण आता पेन भेट देऊया. ठीक आहे, माझ्याकडे पेन आहे, हा पेन तिला भेट देऊया. टाळ्या होऊ द्या जोरदार दोन्ही हात. छान.